अकरा बारा पंधरा लाभार्थी दरवर्षी पंचवीस हजाराच्या यादीमध्ये असतात. जवळजवळ आपण या पाच वर्षामध्ये तीस ते बत्तीस लाख रुपयाचं वितरण पंचायत समिती विभाग असेल किंवा सेस विभाग असेल यांच्या मार्फत दिव्यांगांना केलेलं आहे. मग शेळी गट असेल, साहित्य स्वरूपात, साहित्य आणि अनुदान, मग कुणाला व्हीलचेअर असेल, सायकल असेल किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, अशा साहित्य देखील आपण शासनाच्या विविध योजना आणि एन जी ओ यांच्या मार्फत आपण दिलेलं आहे.
साहित्य स्वरूपात आणि अनुदान.
म्हणजे अशा स्वरूपाचं काम आम्ही दिव्यांग उद्योग समूह या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून करत आहे. आणि मी महाराष्ट्रातलं काम पाहतो. माझे सर्व महाराष्ट्रामध्ये पदाधिकारी कार्यकर्ते आहेत. त्याचबरोबर आपल्या धाराशिव जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख म्हणून काम पाहतो. धाराशिव जिल्ह्यामध्ये असणाऱ्या सर्व सोयीसुविधा दिव्यांगांना एक चळवळीमध्ये उभा करण्याचं काम आम्ही संघटनेच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि साधारणतः ह्या चार पाच वर्षामध्ये दिव्यांग लोक या चळवळीमध्ये सहभागी झाले आणि ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचायला लागल्यात. तरी माझं एक तुम्हाला नम्र आव्हान असं असेल की तुमच्या गावातील जे दिव्यांग आहेत अशा दिव्यांगांना तुम्ही या चळवळीमध्ये सहभागी करून घ्या की बाबा त्यांच्या अडचणी, त्यांना सर्टिफिकेट मिळालं नाही, त्यांना सर्टिफिकेटची आवश्यकता आहे, अशांचा फक्त तुम्ही संपर्क करा. आपल्या गावामध्ये प्रत्येक गावामध्ये एक दहा पंधरा वीस लोक आहेत ज्यांचं प्रमाणपत्र मिळालेलं नाही, त्यांचं प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी आपण संघटनेच्या वतीने काम करू किंवा पंचायत समितीचे सर्व अधिकारी असतील ते देखील आपल्याला आलेल्या योजना, ग्रामसेवक असेल किंवा तहसीलचे कार्यालय तहसील असेल, या सर्वांच्या माध्यमातून होतं. आणि दुसरी गोष्ट.